बोला, काय झालंय तुम्हाला?
अरे ते माहिती असतं तर आलो असतो की मी तुमच्याकडे डॉक्टर साहेब.
अहो, तुमच्या हृदयाची धडधड बंद झाली आहे. अरे मेलय, कोणी आणलंय रे याला मध्ये?
ए अरे ते का गाणे ऐकायला ठेवलं का कानात घाला ते.
हो ना हो ना, क्षमा असावी हा.
ए
सॉरी. हो आहे आहे, जिवंत आहे. तुम्हाला ना सध्या ताणतणाव, टेन्शन खूप आहे, कारण काही काळापूर्वी तुमचं ब्रेकअप झालंय असं लक्षात येतंय.
हो.
<laughs> त्यामुळेच तुमच्या नितंबाला उष्णतेची झळ लागलेली आहे आणि अशक्तपणा येतोय, बाकी काही नाही.
हो बरोबर. सर याच्यावर काही उपाय?
हो हो हो, मी तुम्हाला काही गोळ्या लिहून देतो, तेवढ्या फक्त वेळेवर घ्या. अं, एक आहे बघा, नितंब झोमटेश पाचशे एम जी.
काय नितंब झोमटे? ही कोणती गोळी आहे?
काही नाही, तिची आठवण आली की घ्यायची, कारण तिला दुसऱ्यासोबत बघून तुमच्या नितंबामध्ये उष्णतेची लाट येत असेल हे नक्की बरं का. तसंही तुमच्या तब्येतीकडे बघूनच वाटतंय की तुम्ही घरच्यांवर ओझे झाले असाल आणि तिच्यावरही कदाचित. <laughs>
अरे तू डॉक्टर का येडा फॅक्टर आहे? चुकून मायबापाची झालेली अवलाद येडा डोक्याच्या. अरे कळतं का तुला काही बोल राहिला एकटा? अवना तर काय माहिती पुरे येल लागून पडले, झक मारली तो इकडे आलो मी दाखवायला.
अरे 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 अरे, मानसिक त्रासही खूप दिसतोय यांना.